टेन्शन आहे आम्हाला, पण आम्ही असं हसून दाखवतो. आता एसकेच्या ना इथे इथे कुठेतरी गाठ झाली आहे ना, गाठ आणि लय दुखतो आणि तिला त्रास होतो छातीला. आता आम्ही निघलोय सोनोग्राफी काढायसाठी, तर एसकेला घेऊन चाललो. पहिले सोनोग्राफी काढूया आणि मग पुढचं का.
इकडे जायचं नाही.
आणि आमची आई असा दोन फेऱ्या मारायच्या आणि असं लगेच असं दाबायचा. दोन फेऱ्या मारल्यानंतर गोल फिरत जातो. चल आता. तर मित्रांनो, अभी हम जा रहे, किधर मालूम है? किधर जा रहे बताओ भैया? हम जा रहे, आमच्या घरी चाललोय. तर आता उठलो सकाळी, आज जरा लेट उठलो. म्हणजे खरं सांगू, रात्री झोपायला ना गप्पा गोष्टीमध्ये ना एवढी मजा आली ना, एवढी मजा आली. काल आत्या आलती एसकेची पुण्याला, म्हणून मी थांबलेलो घरी.
हम्म.
आणि आत्या काय काय सांगत होत्या, आम्ही पण आमचं लव्ह स्टोरीच्या काय काय सांगितलं, व्हिडिओ पण नाही काढली.
परत जुने दिवस फ्रेश झाले.
तर आम्ही सर्वजण नीट बसलेलो. पिऊ पिऊ ना नाही, पण काल ना स्टोरी ऐकून ती पण शॉक झाली.
काल स्टोरी ऐकत होती आमच्या लव्ह स्टोरी.
असे बोलायचं, बाबा जिजू आणि दोघं किती डेंजर होते.
3ला झोपली काल ती
3ला झोपली ती हा बिचारी, आणि सकाळी पण लवकर उठून गेली ती, जॉबला गेली.
गेली.
तर आता आम्ही चाललोय. नंतर एक दिवशी आम्ही सर्वजण जाऊ ना, तेव्हा आमच्या सर्व लव्ह स्टोरी बिव स्टोरीच्या व्हिडिओ मस्तपैकी काढूया. बघायला आलो, नंतर त्याच्या पुढचं कसं काय सर्व झालं, कसं प्रेम झालं, ते त्यांच्या पण इंटरव्ह्यू घेऊया सर्वांची. आणि असंच करत करत बरेच जणांना बोलूया आमच्या जितके पण कॉन्टॅक्टमध्ये. दादाला बोलू, नंतर मग चापेचा नाही, <laughs> चाचीला घाण आदत लागली नाही.
नाही, तुम्हाला आणि मला नाही आवडत.
आणि आता आपण पहिले ना सांगतो सर, म्हणजे टेन्शन आहे आम्हाला, पण आम्ही असं हसून दाखवतो. आता एसकेच्या ना इथे इथे कुठेतरी गाठ झाली आहे ना, गाठ आणि लय दुखतो आणि तिला त्रास होतो छातीला. तर आता पहिले घरी जाऊन जेवण बनवेल ती, आता ते पण दाखवतो तुम्हाला. जेवण बनवून तिकडनं हे बघा कुठे गेलं का, डॉक्टरने एवढ्या गोळ्या दिल्या पण अजून पण चालू नाही केल्या ह्या गोळ्या. ते बोलले पहिले काय काढायचं एसके, सोनोग्राफी, सोनोग्राफी काढूया.
सोनोग्राफी.
4 वाजता डॉक्टर येणार आहे. तर डॉक्टरचं नाव काय आहे का आपल्या, ते नाही माहिती मला.
आपण तिकडे निर्वेशला जाऊन काढू, तिकडे पहिले काढू.
हा तिकडेच काढू, पहिले काढू तिकडे काढू, नाही तर आपला तो माझा तो मित्र जिमवाले सर ते पहिलेचे रामबागचे, तिकडे काढू.
कोण? हा,
तर सोनोग्राफी काढू, देवाच्या कृपेने काय नको यायला, बस देवा एवढंच मागतो, बाकी काय मागितलं ना दादा. कसं माहिती का, फुकट गाठ आली का आली, कारण मी आमच्या दिदीचं ऑपरेशन बघितलेलं, आम्हाला माहिती आहे, तुम्हाला माहिती असेल ते डेंजर असतं बिचारा. लेडीजची लाईफमध्ये ना खूप प्रॉब्लेमच प्रॉब्लेम असतात, कसं सहन करतात तुम्ही लोक.
कधी पण काय पण होतात बॉडीमध्ये.
तर तुम्हाला सल्यूट आहे सर्व लेडीजला, कारण का ना खरंच मंथली पण एवढा त्रास होतो. आणि नंतर तुम्हाला आपली 53 इकडे, ही माझी ब्लॅक आणि ब्लॅक, म्हणजे ब्लॅक ब्लॅकच गाडी झाली आता. ब्लॅक ॲक्टिवा एक्सेस माझी आहे आणि ही थार आपली, आणि ती बघा ती दादाची. आणि बिचारीची बाईक चोरीला गेली ती एक दुसरीवाली. मगाशी आलो तर बघा सर तुम्ही पडलेलं इकडे कपडे बिपडे साधा बिदर, तर त्या कोपच्यामध्ये लपून टाकलं सर्व. आणि हे इकडचं पण ना आतमध्ये टाकून दिलं सर्व. इथे मस्त आता देवपूजा करूया. ठीक आहे,
मला करायची नाही म्हणून आता हे करतील पूजा.
मी करायचं आता आपण
तर जरा बरं वाटतं आज घरामध्ये परत एकदा, कारण ना सोफा असा लावला ना का अंधार खूप येतो आणि आज जरा परत उजेड वाटायला लागला. बाबूची गाडी सध्यासाठी सगळं बाहेर काढून ठेवली आहे. आणि ते बाबाचे डंबेल्स असतात ना, तर बाबू खेळतो, पडायला नको ना म्हणून इथे गोदडे टाकून ठेवलेत, म्हणजे डोक्याला लागायला नको म्हणून.
तुला मोगऱ्याचा गजरा बनवून दाखवतो मी. काय तुम्हाला 2 मिनिटात मोगऱ्याचा गजरा बनवून दाखवतो. हे बघा शिकवतो इकडनं काय लय सोपं असतो. तुम्ही लाईफमध्ये ना काही करू शकता. बघा, हा धागा घ्यायचा असा, असा ओढा घ्यायचा, असा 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 करायचा, असा असा करायचा. हा केला, इकडे अशी गाठ मारायची आणि गाठ मारली मी. आणि हे बघा, हे फुल नाही, फुल असं असतं. ही काठी असा दोरा पकडायचा, हा बोट आणि असा झूम कर ना, असा पकडला ना, हा हा मोगरा असा ठेवायचा. हा, आणि असा दोन फेऱ्या मारायच्या आणि असं लगेच असं दाबायचा. दोन फेऱ्या मारल्यानंतर गोल फिरत जातो. चल, आता मी फास्ट करून दाखवतो तुम्हाला लाईफमध्ये.
कसं काय जमतं तुम्हाला?
सर्व येतो. मी लाईफमध्ये सर्व करून बसले छोट्या वयापासून. 5, 7, 8 वर्ष दुकान सांभाळायचो मी.
भारी हो, टेक्निक आहे.
अरे, याच्यापेक्षा जाडा बनवू शकतो मी. आज एसकेला गजरा बनवून घालतो नवरा. मी हारबीर सर्व बनवतो, सर्व येतं मला.
हा.
तुला नाही माहिती मला इथं सर्व आज बघितलं असं पहिल्यांदा.
नाही, मी एकदा आलेली दुकानात, तुम्हाला बघितलेलं, असंच अचानक आलेली तेव्हा तुम्ही गणपतीचं काहीतरी.
हा, तेव्हा आपण म्हणजे आमचं लग्न करताना मला ह्यांच्या घरच्या बघू पोरगा करतो का, तेव्हा माझं दुकान होतं त्या टायमाला. तर ते आलते SK आणि माझ्या दुकानात मला बघितलेलं काम बिम करताना. सकाळी सकाळी आलते वाटते, 4 का 5 वाजता पण आलते एकदा गणपतीच्या टायमाला आणि एकदा दुपारी आलते. मला खरं आमच्या लग्नाचा आणि आमच्या रिलेशनशिपमध्ये सर्वात जास्त सपोर्ट भेटला तो म्हणजे SKच्या आईचा. सर्वात मस्त असा सपोर्ट पाहिजे होता. देव ना खूप हुशार असतो, आपण बोलतो देवाला, तर आमच्या आई मला एवढं प्रेम करते ना.
सगळ्यात आधी मम्मी स्ट्रिक्ट होती खूप माझी, एवढी स्ट्रिक्ट होती ना पहिले.
हा, आणि आईनेच मला एक्सेप्ट केला सर्वात पहिले. आणि आमची आई ना एवढी म्हणजे स्ट्रिक्ट होती ना आमची आई, आणि माझं प्रेम एवढं होतं आमचं. तर आई वारल्यावर मी तर एकदम असा खचूनच गेलतो, पण SKच्या आईने मला खूप जास्त सांभाळला आणि खूप म्हणजे साथ दिली.
नाही, यांची मम्मी पण, आई पण, आमच्या इकडच्या पण आई खूप स्ट्रिक्ट होत्या आणि माझी मम्मी पण खूप स्ट्रिक्ट होती पहिले.
खूप करतात आमच्याकडे. हा, आणि दोघे आई असतं ना आज आमच्या दोघे आईंना असंच प्रेम असं सेम असतं, मस्त केलं असतं काही पण सेलिब्रेशन.
हो ना.
दोघे असं तर आज खरं सांगतो, बंगला बंगला असता बंगला.
सगळ्यात जास्त यांच्या घरामध्ये हौशी म्हणजे होत्या ना त्या फक्त आईच होत्या, की कोणत्या पण गोष्टीमध्ये त्यांना खूप हौस असायची, म्हणजे साडी, ज्वेलरी, फिरायला फिरायला बोलायला तर लगेच निघल्या असत्या आमच्यासोबत.
हा, आई आणि मी. हा, फिरा बिराला
तसं आमच्या बाबांना कसं वाटतं का नको नको वाटतं त्यांना, असं वाटतं नको फिरायला वगैरे कमी.
आणि
फिरायला आवडतं बाबांना, पण असं म्हणजे फोटो बिटो काढायला पण मजा येते त्यांना पण, पण ते दुकानाला खूप हे.
काम. हा, काम कमी खूप जास्त म्हणजे कमी दिसतात ते व्हिडिओमध्ये, खूप कमी असतात त्यांना, त्यांना असं आवडत नाही जास्तपैकी, त्याच्यामुळे त्यांचं काम काम ते असतं म्हणून.
हा. नाही, ते त्यांचं म्हणजे टाइम टू टाइम जाणं येणं हे त्यांना खूप फिक्स लागतो, त्याच्यामुळे त्यांचं रुटीन फिक्स असतं. तसं आमच्या आईंचं नसतं, आईंचं नव्हतं. आईंना असं वाटायचं फिरायला, उलट लॉकडाऊनमध्ये मला फोन करून तेवढंच बोलायच्या, हां असं वाटतं कधी लॉकडाऊन संपेल आणि कधी आपण सगळे जाऊ का फिरायला, तेव्हा बिचारे असंच बोलायच्या.
आणि लास्टच लॉकडाऊन होता आणि आईचं असं झालं.
कुठेतरी जाऊ बोलते, असंच वाटतं कुठेतरी जावं जावं.
आता तो महिना आला, पुढचाच महिना आहे तो, सप्टेंबर महिना, 8 तारीख.
5 वर्ष होतील आता आम्हाला मोठी हे करायचं आता पूजा तीच असते, म्हणजे ती काढायची आता आणि 5वं वर्ष होईल आता 8 सप्टेंबरला.
पाचशे काय बोलतात ते, पाचवी ती.
तर डेंजर दिवस आहे आमच्यासाठी सगळ्यांसाठी का हो? 8 सप्टेंबरची सकाळ असं कधीच विसरू शकत नाही आम्ही.
सकाळी म्हणजे पहाटे पहाटे 4 वाजता कॉल आला डॉक्टरकडनं.
हो.
अशी ना जमीन आलेली माझी, त्या दिवशी सर्व हरलेलो आहे.
ह्यांनी माहिती का इकडे ना इथे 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 टेबलवरती गणपती बाप्पा ठेवून एवढे चिल्लर टाकलेले ना, मला पण नव्हतं माहिती. कारण ना आई जेव्हापासून दवाखान्यात गेलतो ना तेव्हा फक्त मी एकदाच आलेली घरी. मला वाटतं आईंचा उपवास होता, मला वाटतं खिचडी बनवून न्यायची होती का, तेव्हा मी लाईफमध्ये फर्स्ट टाइम खिचडी बनवलेली. ॲक्च्युली मी ना असं म्हणजे जास्त खिचडी वगैरे बनवता येत नव्हती मला लग्नाच्या आधी उपवासाचं.
बघा
तेव्हा आईनं दवाखान्यात त्यांनी खिचडी बनवून नेलती बस तेव्हाच.
गजरा रेडी बायकोसाठी, नवऱ्याच्या हाताने.
अजून थोडंसं मोठं.
करतो करतो
किती फास्ट बनवलं हो तुम्ही खरंच.
मग सर्व
असं मला माहितीच नव्हतं असं बनतंय.
मग असं असतं सर्व. हार पण असेच बनवतात, ते पाकीचे हार पण बनवतात तुम्ही कशी.
मी कशी बनवायची म्हणजे लहानपणी गजरा ह्याच्यामध्ये सुई टाकून वरतून हे कर.
ह्याच्यात पण टेक्निक आहे. आता हा मी जाडा बनवला एसकी पाहिजे. आता कस्टमरला विकायचा असेल ना तर असे असा असा मारला ना, असं पुढे हात करतात चार चार, मग ते फास्ट म्हणजे काम नाही का, काय बोलतात, गॅप नाही, चोर काम नाही असतो का, म्हणजे लुटाचं काम तसं असे.
दोनच गॅप,
हां, कमी कमी फुलांमध्ये जास्त, आणि ते पण त्यांना परवडतो, कारण का महाग असतात खूप हे फुलं.
कमी कमी फुलामध्ये.
हे मोगरा आहे, हा मोगरा 800-900 रुपये किलो असतो. आता उडू शकत हां
ऐका ना, मी कशी बनवते माहिती का, तर तो फुल आहे ना खाली पडलेलं, तर तो फुलाच्या आतमधून खालून सुई टाकायची, वरतून काढायची, खालून सुई टाकायची, तसंच बनवायची मी.
हां, आता मर्डरच करून टाकतो फुलांचं, असं नाही बनवत.
<laughs> असं बनवायची गजरा लहानपणी छोट्या छोट्या मी मुली असायच्या ना गावाला गेल्यावरती मोगऱ्याची फुलं यायचे ना रिअलवाले, ते आम्ही काढायचो आणि मग गजरा बनवायचो.
हां,
नंतर तर कधी ट्राय नाही केलं.
मी आहे ना दिवसाला 5-5 4-4 डझन बनवायचो. मला एक डझनचे 36 रुपये द्यायचे पप्पा,
36 रुपये.
एक डझनचे 12 गजऱ्यांचे. म्हणजे असे 5-6 डझन बनवले मग 100-150 रुपये जमा व्हायचे.
आई शपथ, किती मेहनत असते.
200 रुपये 200 रुपये रोजचे द्यायचे मला पप्पा.
बघा डाला गामाला गामाला डोक्याला.
पप्पाकडे असताना म्हणजे दुकान जाऊन मग काम करताना मला 200 रुपये रोजचे भेटायचे. मला असं म्हणजे एकदम शेट नाही दाखवलं पप्पांनी, एकदम मस्त असं शिकवलेला, शेटसारखं नाही राहायचं, एकदम कारागीसारखं राहून जागायचं, ती शिकवण असते. ठीक आहे, काय नसतं सारा तर दुकानचा पण सारा आहे, टेन्शन नाही असं. आपण कसं पोट भरू शकतो पोरा आणि बायकोचा. बस का ग, बस ना. हा बघा रेडी झाला का जरा, आणि अशी गाठ मारून घ्यायची वरून.
खूप मस्त. Thank you so much हजबंडजी.
Love you baby.
मला खूप आवडतात गजरे, तुम्हाला माहिती आहे.
माहिती आहे, आता बनवून देऊ शकतो मी तुला काहीतरी, यात पाक्या पण बनवू शकतो. हो हो, बघ असा उलटी हो. हो हो, मेरे बाबू ने पेना मेरा गजरा 6 मिनिट का. चला नेक्स्ट. आता बेडरूममध्ये हे आपले जे नेहमीच्या रील असतात ते पण हे रिटर्न जातो आमचं, ह्या म्हणजे पर्सेंटवर असतं आम्हाला ह्याची इन्कम, पण रिटर्न जातो. पण चांगल्या गोष्टी म्हणजे जास्त ठेवून ठेवून मग काय करायचं बोललो, त्यापेक्षा रिटर्न गेल्या परवडलं. आणि इकडे आमची बाबू बनवते आहे ती म्हणजे कुठे गेली, काय करते काय इसके भाजी म्हणजे जराशी धुवून ठेवली म्हणजे त्याची गोष्ट नाही आहे, पण मी सांगतो. हो का, तिकडे वॉशिंग मशीन पण लावली. अरे बाबा, अरे टिक्का मैंने लगाया, मेरा गजरा दिखा ए मेरा गजरा. आणि जेवण मग बाबा येईल, जेवण वाढू आपण सांगणार बाबांना मग दाखवू ब्लॉगमध्ये. आणि तुम्हाला माहिती आहे तुमच्या भावाचे बघता बघता 9 मेडल झाले, 9 मेडल. हे मेहनत का फल है अपना. 9 गोल्ड बघ पाच का सहा 5 गोल्ड आहे, 2 ब्राऊन आहे, 2 सिल्वर आहे, 9 आहे. आणि नेक्स्ट कमिंग सून 27 17 तारखेला कॉम्पिटिशन आहे. गोप्रो आहे माझ्याकडे पण यूज करायला मला लय वैताग येतो, कारण का काय सांगू तुम्हाला गोप्रोचे नाटक. मी कसा दिसतो मला माहिती नाही, म्हणजे ब्लर झालं का नाही. पण आता आवरून झालेलं ना, तर आता बोललो इसके पटकन जेवण बनवूया, मग जेवण वाढू, जेवण करू. तर आताही खातो डाईटचा काहीतरी एक मिल्कशेक बनवतो गपचूपैकी पिऊन घेतो, कारण 2 दिवस ना सॅटर्डे संडेमुळे काही खाल्लंच नाही. आज आहे मंडे. आणि ते मी आमची पूजा पण केलेली आहे, गणपती बाप्पा ओम गणपती नमः. आणि आमची आई क्या बनाने वाली है रे बेटा आज क्या है?
आज पूर्ण ग्रीन व्हेजिटेबल राईस करणार.
काय?
ग्रीन व्हेजिटेबल्स राईस, हे सगळे ग्रीन व्हेजिटेबल्स जास्त टाकून, म्हणजे वाटाणे, तोंडली, शिमला हे भाज्या वापरून करणार.
हो हो, म्हणजे पुलाव ग्रीन. हे हे ऐक ना, हे ब्लॉग पण येणार आहे पुढे अख्खे आमचे, तुम्हाला बघायला भेटत जाईल. अलग असेल याचा काय खास अलग रेसिपी, पण थोडंफार आमच्या ब्लॉगमध्ये मिक्स असेल ना.
रेसिपी ब्लॉग,
बाबा तेल का ठेवलं असेल बाबा?
रेसिपी ब्लॉग आपले खूप आवडायचे.
तो कुकर ना, कुकर देवाच्या नशिबी फुटला नाही, असा उडत होता ना, दिसलं तेवढंच तुम्हाला. त्याच्या अगोदर जी हालत झाली ना आमची, एसके इथे होती, कुकर वरून खाली पडला डायरेक्ट.
हो ना.
आणि मी तिकडनं आलो पळत, मग एसके पटकन घेतलं तिकडे खेचून आणि मग मी गेली पवनीला घेतलं, ते पळून गेली डायरेक्ट.
आणि मी गेली पळून. लसूण टाकलाय, कांदा टाकलाय, मिरची टाकली आहे, जिरी मोहरी टाकली आहे. आता दाखवू थोडीसा मसाला. आणि
लसूण, कांदा, तेल, मीठ, रेवी, काहीतरी मिरची काहीतरी टाकले. मी सांगतो आवाज छोटा आला असेल. आता आगरी मसाला, हळद आणि आठ झालं सर्व. मी खरंच मी करू शकतो जेवण. मला चॅलेंज दिलं काहीतरी भाऊ, मला चॅलेंज दिलंय युट्यूबवरच्या क्लासनी.
जेवण सोपं असतं म्हणजे.
दादा ताईचा मेकअप लवकरच करतो भावांनो. हसली बघा, मनातल्या मनाला हसत होती.
तुम्हाला
मी बनवेल.
नाही, पण मला तुमच्यावर कॉन्फिडन्स आहे, कारण तुम्ही हे सगळं बघितलेलं आहे, मेकअप बिकअप करताना.
अरे असा मेकअप करायला पागल होईल तो.
तुम्हाला असा आयडिया आहे भरपूर सगळ्या गोष्टी.
भात देऊन ना तुला आता मी पकड, भात धुवून देतो.
हा राईस पहिलेचे दिवस जरा थोडेसे यादगार करू.
थांबा जरा, बेटा को मेरे भात धुवून देतो. अख्ख्या डिलिव्हरीमध्ये 9 महिने ना, 9 महिने आम्ही हर एक असं रेसिपी काय काय करायचो ना.
आणि 9 महिने ना मला मी अशी भाजी टाकून डायरेक्ट पळून जायची, मला वासने उलटी व्हायची लगेच. तर हे भात वगैरे लावायचे तेव्हा, आणि राईस वगैरे जेव्हा लावायचे येत नव्हतं, मला रोज व्हिडिओ कॉल करायचे.
मग मी भात काढा.
मी घरी असायची ना 5 महिने तेव्हा, म्हणजे कधी गेली माहिती का मी घरी? 8-9 महिन्याची असताना गेली.
अरे बाबू तुला एवढं तू 4 वेळ वटाणे टाकले, तुला एक आयडिया दिली असते मी.
माहिती मला ते, पण मला कंटाळा येतो त्या गोष्टीचा.
असं घ्यायचं आणि डायरेक्ट पाणी काढायचं, बाहेर टाकून द्यायचे वाटाणे.
नको नको नको, मला माहिती आहे ते.
जसं जगत आलो ना लाईफमध्ये छोट्यापणीपासून वागत, जसं दिवस आहे तेच दिवसामध्ये मजा करायची. जास्त पण प्रोफेशनल व्हायला गेलो ना माणूस, जास्त काही आती करायला गेला ना तो उलटा होतो. जे आहे ना ते खरं खरं दाखवायचं.
हा ना. माझं तर म्हणजे आमच्या.
काय माझं कसं असतं ना, काही लोकांचं म्हणजे ना दाखवण्याचा अलग असतो आणि राहण्याचा अलग असतो. आता कपडे बिपडे रोज आपण असं कसे मग घालतो, फिरतो फिरतो, मी आमच्या बिंद दाखवतो. मी तर कधी ना आंघोळ करतो ब्लॉग काढतो.
हो ना.
हाय ते आहे. नंतर काय करायचं, नंतर आपण करणार सांगू माहिती आहे लोकांना.
आता काल तुम्ही त्या दिवशी माझा
आता जाईल, आवडेल, फ्रेश होईल, मग ब्लॉग काढेल, मग मजा नाही राहिली.
आणि काही हा ब्लॉग टाकायच्या आधी आपण प्रँक व्हिडिओ कधी आतमध्ये इथे किचन मध्ये आली ना का आईंचीच आठवण यायची पहिले नवीन नवीन जेव्हा मी लग्न होऊन आलती ना.
प्रँक व्हिडिओ आहे ना फोटो तर लाव लाव या ब्लॉगमध्ये आईचा किचनमध्ये फोटो लावतो.
हा, तर म्हणजे ना मी अशी नेहमी घरी यायची ना तेव्हा अशीच उभी राहायची, अशी घाबरून इथेच उभी राहायची अशी जास्त करून.
नशीब तुम्ही आईला तरी बघितलं, आईने तुला बघितलंय.
आणि हा, असं उभी घाबरूनच उभी राहायची इथेच. आणि आई अशा पाणी भरायच्या
म्हणजे आमच्या प्रेमावर ताकद होती. लग्नाच्या अगोदर मी हिला डायरेक्ट घरी आणलेला, लग्न करायचं होतं म्हणून डायरेक्ट बोललो आईला भेटवलेलं.
त्याच्यात.
आणि आईला पहिल्याच भेटीमध्ये न विचार करता हिला सोन्याची अंगठी घातलेली आहे का कधी हातात? ती नाही तिकडे. ती अंगठी माझ्या गळ्यामध्ये आणि माझी ती अंगठी ना मी घेतली जी आईची म्हणून म्हणून घेतली आणि माझी चैन तिच्या लॉकेटमध्ये टाकली.
कुठे ती अंगठी? हा हा, तेच बोलली कुठे गेली घाबरून.
पण सध्या ती चैन आणि ती अंगठी पण मी बँकेमध्ये ठेवली आहे.
तुम्ही ते अंगठी माझ्या हातात द्या पहिले. तुम्ही तुमचं बँगल वेगळं बनवा, पण मला माझी आठवण द्या.
नाही का, बँकेमध्ये ठेवली नाही, मला ती पाहिजे नाही.
नाही, तुम्ही तुमचं आठवण करा काही पण, मला माझी आठवण.
मग तुझी दुसरी अंगठी दे मला.
मला ती आईने दिलेली अंगठी.
ठीक आहे, मग सध्या ती अंगठी पण चैन पण नाही आमच्याकडे राहिली, त्या आम्ही बँकेमध्ये ठेवली आहे सोन्याला. काहीच नाही, फक्त ही तर नाही मोडू शकत, साखरपुड्याची आहे आणि ही एवढीशी वस्तू आणि हिचा हा मंगळसूत्र बस.
हा मंगळसूत्राचे तर लय सीन बेकार.
आणि अंगठी आणि थोडंसं छोटं मोठं राहिलं बस, सर्व दिलं रूमसाठी. दिवस येतात वाईट, पण आपलं माहिती का तुला, इथे पकड मोबाईल, एक मिनिट पकड, थकलो आज पकडला.
चलताय, लवकरच सोडू आपण सगळं. एक मिनिट हा.
म्हणजे कसं असतं माहिती का मित्रांनो, लाईफमध्ये आपण जे गोल्ड करतो ना ते तुम्ही पण करत आणि एकदम महाग गोल्ड म्हणून ना करता आपण ते चुकतो. काय करायचं माहिती का, 1 ग्रॅमचं बिस्किट असतो ते दर मंथली 1 ग्रॅमचं बिस्किट घेत राहायचं किंवा 2 महिन्यांनी कसं जमेल तसं घ्यायचं, जमा करत करत मग तो 10 ग्रॅमचा झाला ना म्हणजे 1 तोळा होऊन जाईल तुमचा.
करत राहायचं. हो.
असं कारण का. आणि ते वस्तू कधी कामाला येते माहिती का, जेव्हा दवाखान्यात कोणी ॲडमिट असेल तेव्हा, किंवा असं घर बीर घेताना. तर आता आम्हाला ते आता कामाला आलं घर घेताना. ठीक आहे, आम्ही खुश आहे, आम्हाला गोल्डचा एवढं काहीच नाही. कारण का आमच्यासोबत जो सीन झाला ना बंदुकीचा, आमच्यावर जो हमला झाला होता गोल्डचा सोन्यासाठी, तर त्या दिवशीपासून आम्ही हुशार झालो. काय फायदाच नाही ठेवून, कधी काय होऊ शकतो, घर काय प्रॉपर्टी आहे.
कुठे जायला जास्त सोनं घालायची इच्छा होत नाही तेव्हा.
हां, इच्छाच नाही होत घालायची, आणि आम्ही घालत पण नाही कधी दोघं जास्त, कारण का आम्ही झालं डोळ्यासमोर.
आता म्हणजे सोनं सोनं आमच्या जीवावर बेतलेलं आमच्या सगळ्या.
बाबा भेटलेलं सोन्यामुळे ना एकदम माझा जीव किंवा एसकेचा आईचा, आम्ही तिघी जणच होतो एका गाडीमध्ये.
कोणतरी एक आम्ही तिघांपैकी कपलच असतो.
एक दिवशी बसून ताई होती, एक दिवशी बसून आम्ही बोललो एका गोष्टीवर.
ताई होत्या तेव्हा सोपटला नाही, म्हणजे मी जर एकटी असते ना त्या टाइमला नक्की सगळं चेक करू नको, नंतर कर.
आम्ही
हा, तिकडे लावतो दीदीला दे.
आता जेवण बिवण झालं तर आम्ही आमचाच रक्षाबंधन ब्लॉग बघत बसले सर्वजण, पप्पा आम्ही सर्वजण. पप्पा घरी नव्हते तेव्हा, पप्पा दुकानात होते आणि पप्पा झोपलेले त्या ब्लॉगमध्ये.
एवढं भारी दिसतात पप्पा. पप्पा, त्यांचा एज किती आहे आता?
माझं 60 61 चालू आहे.
म्हणजे तुझ्या पप्पा पप्पा किती मोठे माहिती आहे का?
5 वर्ष.
किती?
5 वर्षानंतर.
5 नाही, 6 वर्षाने मोठे. पप्पा आता 55 लागले पप्पा. पप्पा म्हणजे पप्पा 61 62चे, सलमान खान त्यांच्या त्या एजचे पप्पा आहे. सलमान खान पण छोटा आहे ना आता, 2 वर्ष.
सलमान खान पप्पांच्या वयाचा आहे.
नाही पप्पा, हा 55 आहे, 50 55 आहे सलमान खान. पप्पाची बॉडी बघा. आता पण पूर्ण विचारतात, अरे तुझा पप्पा आहे का ते? त्या तुमच्या जिम मधले पप्पा तिकडचे सर्व आमच्या जिम मध्ये आले आता. ते विक्रेशन तुमच्या जिम मधले अख्खे तुम्हाला दाखवतो मी. थांबा, एक सर दाखवतो, तुम्ही ओळखतात का बघा. थांबा इकडं. तुझ्या.